9 ते 12 फेब्रुवारी 2024 हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉन मध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे फ्लॅट बंगलो इथे आपली वाट पाहत आहे कमर्शियल प्रॉपर्टी रेसिडेन्शियल प्रोजेक्ट प्लॉट इंटिरियर डिझाईन होम डेकोर फायनान्स यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालन भेट द्या वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना सुधीर माझ्या वतीने आणि सुधीर बाप्पांजली व्यक्त करतो खरंच जाऊन दोन वर्ष झाली दोन वर्षामध्ये कधीरची आठवण आली नाही असे अनेक चाहते या जिल्ह्यामध्ये आहेत आणि खरी तर कलिंगण बंधूचं सुद्धा मनापासून अभिनंदन करेन आणि कौतुक करेन की त्यांनी पण सुधीर कलिंगणांनी दिलेला वारसा तसाच चालू ठेवला आणि सुधीर कलिंगणाने लोकराजा असून देत केळी इतर सर्व नाटकं असून देईन ही नाटकं सुद्धा ताकदीने या ठिकाणी उभी केली त्याबद्दल कलिंगण बंधूंचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी खरंतर कुटुंबातल्या लोकांना सुधीर कलंगणाची देवीच या ठिकाणी आठवण राहील परंतु सुधीर कलिंगण प्रेमींना मात्र त्यांनी सुधीर कलिंगणाची कधी उडीओ या ठिकाणी जाणवू दिली नाही आणि असे अनेक अने खरं तर आम्ही काही रस्त्यापासून एखादी म्हणत असतो की एखादी भाषा मच्छिंद्र कामळेंनी मालवणी भाषा कात समुद्र आपलीकडे नेली लता मंगेशकरांनी आवाज कात समुद्र आपलीकडे नेला परंतु याची देवी याची देवी पाहिला ते सुधीर कलिंगण यांनी आपली लोककला सातसमुद्रापल इकडे नेली ही आपण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा याची देही याची गोळी या ठिकाणी पाहिली कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा खरंतर नाटकं होत नव्हती परंतु यावेळी सुद्धा सुधीर कलिंगणाने युट्यूबच्या माध्यमातून सात समुद्र म्हणजे इतर देशामध्ये सुद्धा ही नाटकं युट्यूबच्या माध्यमातून पाहिली आणि त्यानंतर सुधीर कलिंगणांचा लोकराजा खर तर परदेशामध्ये जगामध्ये लोकप्रिय या ठिकाणी झाला आणि लोकराजा ही पदवी त्यांना त्याच वेळी लोकांनी या ठिकाणी केली तर या गावचे सुपुत्र भाभी कलिंगणसून देत तर इतर अनेक दशावधी या ही कला या ठिकाणी चालू ठेवली हो परंतु तरुण प्रेक्षकांना जर कोणी असेल दिस तरुण प्रेक्षकांना कोण जर ओळखत असेल तर ती या नाटकामध्ये लोकप्रियता या ठिकाणी आपण बघित असाल तर गेल्या पाच सहा वर्षामध्ये